मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2025 या संपूर्ण वर्षामध्ये काही मुख्य ग्रहांचे होणारे राशी परिवर्तन आणि संपूर्ण वर्ष मीन राशीवरती त्यांचा होणारा परिणाम यामध्ये वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. दर महिन्याला आपण मासिक राशी भविष्य पाहतो. यामध्ये गोचरीनं जे ग्रह लवकर भ्रमण करतात त्यांचं प्रति महिन्याला भविष्य पाहता येतं आणि जे आपला जास्त काळ एका राशीमध्ये व्यतीत करतात मग गुरु, शनी, राहू, केतू यांचा आपण वार्षिक राशी भविष्य पाहत असतो. या संपूर्ण कालखंडामध्ये मनुष्य जीवन जगत असताना सुख आणि दुःख असे दोन्ही प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये येतात. मग प्रत्येक माणसाला वर्षामध्ये ज्या वेळेला मागच्या वर्षाचे काही कडू अनुभव येतात, काही गोड अनुभव येतात, तर पुढच्या वर्षामध्ये आपल्यासाठी काय आणलंय ग्रहांनी हेच तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. संपूर्ण वर्षामध्ये गुरुग्रह 3 वेळेला राशी परिवर्तन करतोय. पहिलं म्हणजे 14 मे या दिवशी वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये रात्री 10:35 येतोय. त्यानंतर परत एकदा 18 ऑक्टोबरला मिथुनेतनं कर्केत जातोय रात्रीच्या वेळेला 7:41. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर पर्यंत कर्केत असलेला गुरु पुनश्च वक्री होतोय 5 डिसेंबरला संध्याकाळी 5:30 वाजता. शनिग्रह 29 मार्च 2025 या दिवशी ते कुंभेतनं मीनेत येत आहे 9:42 रात्री. राहू ग्रह हा नेहमी वक्री चालतो, म्हणजेच उलटा चालत असतो. मग 29 मे 2025 ते त्यांच्या राशी परिवर्तन करत असताना मीन राशीतनं ते कुंभ राशीमध्ये आलेले आहेत रात्रीच्या वेळेला 10:26. केतू ग्रह पण त्याच दिवशी होणार आहे. मग याचे परिणाम काय आहेत नेमके?
सगळ्यात प्रथम गुरुग्रहाचं प्राबल्य आपण बघूया. 14 मे पर्यंत तृतीय स्थानामध्ये म्हणजेच पराक्रमाच्या स्थानामध्ये आहे. हजरजबाबीपणा आहे, अनेक कामं करण्याची उत्कंठा आहे, अनेक कामं करावे अशी आवड गुरु महाराजांना मे महिन्यापर्यंत राहणार आहे. त्यांच्या कार्याला, त्यांच्या शौर्याला जोड नाही आहे. कुठलंही काम करत असताना अगदी मागे वळून ते पाहतच नाही आहे. काम पूर्ण करावं, काम केल्यानं त्यांना खऱ्या अर्थानं त्या कामाची शाश्वती मिळते. काम थांबवू नका, कामाची गती तुम्ही स्थिर होऊ देऊ नका, हे सांगणारं हे वर्ष आहे. मीन राशीच्या लोकांसाठी तिसऱ्या स्थानामध्ये गुरु आहे. तिसऱ्या स्थानातनं ते चौथ्या स्थानामध्ये जाणार आहे, चौथ्या स्थानातनं ते पाचव्या स्थानामध्ये जाणार आहे आणि परत पुनश्च एकदा ते चतुर्थ स्थानामध्ये येऊन विराजमान होणार आहे. 14 मे 2025 या दिवशी रात्री 10:35 ज्या वेळेला ते चतुर्थ स्थानात येतील, तिथून पुढे वाहन घेण्याचा योग, सुखाची प्राप्ती करून देण्याचा योग, घेतलेल्या संपत्तीचा उपभोग घेण्याचा योग, आराम करण्याचा योग, पूर्वार्जित मालमत्ता अर्जन करण्याचा योग, शेतीवाडी खरेदीचा योग, गुरंढोरं पालनाचा व्यवसाय, स्थावर इस्टेट प्रॉपर्टी वाढवण्याचा योग, छोट्याशा कामातनं उत्पन्न कसं वाढवता येईल या गोष्टी करणारा योग घेऊन आलेले आहे गुरु महाराज. उच्च पदावरती बढतीचा योग आलेला आहे. घराच्या आजूबाजूला म्हणजे अगदी थोड्याशा अंतरावरती जवळ सरकारी नोकरीचा जो प्रयत्न तुम्ही करत होता यशस्वी होताय. तुम्ही म्हणाल गुरुजी व्यवसाय धंद्याचं काय? अहो ते तर खूपच मोठ्या प्रमाणात तेजी पकडणार आहे आणि तुमचं कल्याण हे निश्चित होणार आहे. अशी गुरु महाराजांची कृपा तुमच्यावरती राहणार आहे 2025 या वर्षामध्ये. शनी महाराज 29 मार्च 2025 मीन राशीमध्ये ते आलेले आहेत. म्हणजे पहिल्या स्थानामध्ये पहिला शनी लागतोय, तोपर्यंत 12वा असणार आहे. मग या मार्च पर्यंत व्ययात असलेला शनी हा तुम्हाला दीर्घकालापर्यंत जोपर्यंत आहे तोपर्यंत खर्च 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 दिल्याशिवाय राहत नाही. परंतु स्वराशीतला विपरीत राजयोगातला असल्यामुळे जर काही आध्यात्मिक कार्याला तो पैसा खर्च केला तर तुमचं कार्य हे मोठं झाल्याशिवाय राहणार नाहीये.
त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना आहे मीन राशीच्या लोकांना, जी की मागे पण दिलेली आहे. मार्चपर्यंत कुणाच्या कोर्टाच्या केसेसच्या वादाच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका. आध्यात्मिक परोपकारी जर काही काम असेल तर अवश्य तुम्ही करा. आणि 29 मार्च नंतर ज्या वेळेला लग्नी येतील एकदम नियोजन पद्धतीनं काम, भांडवल आपल्याकडे स्वहून येणार. सेनानी, तत्वचिंतक, वकिली व्यवसायाला तर बाकी विचारायचंच नाही, मोठं यश परत मिळणार आहे. दूरदर्शत्व, सत्यवक्तेपणा, खोटपणा चालणार नाहीये. कधीपासनं? 29 मार्चपासून. एकदा निर्णय घेतला का मागे यायचं नाही. अगदी एक घाव दोन तुकडे झाले पाहिजे अशी जर तुमची इच्छाशक्ती, कार्यशक्ती तुम्ही वाढवली तर तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीये. उत्तम आहे. शनी महाराज लग्नी आल्या कारणानं त्यांची जी दृष्टी आहे ती तृतीय दृष्टी ही पराक्रमावरती जाते, सप्तम दृष्टी ही वैवाहिक स्थानावरती जाते, दशम दृष्टी ही कर्मावरती जाते. विवाहात उशीर होईल, विवाहात अडचणी येतील, विवाह जमण्यामध्ये थोड्याशा चढ उतारीच्या घटना घडतील, परंतु जर आपल्याला विवाह उरकून घ्यायचा असेल या वर्षामध्ये तर 29 मार्च 2025च्या आत उरकवलेला कधीही चांगला. राहू महाराज वक्री उलटे चालतात, मिनेतनं कुंभेत आले 29 मे 2025ला रात्री 10:26. मग व्ययातला राहू काय देतो? फसवा फसवी. विश्वास डोळे दाखवून ठेवायचाच नाही कोणावरती. वाताची पीडा, शत्रुत्व खूप वाढतं, दूरदेशात प्रवास करावा लागतो, निद्रा नाश होते, गुप्त शत्रू त्रास देतात, सामाजिक राजकीय आपलं नुकसान होऊ शकतो, अगदी तडीपारी चाळ आपल्यावरती येऊ शकतो. एखाद्याबरोबर करायला जायचो गणपती व्हायचा मारुती, म्हणून संगत चांगली, कामापेक्षा जास्त वेळ बाहेर घालवू नका. हे वर्ष तुम्हाला सांगताय. मीन राशीच्या लोकांसाठी 2025 या वर्षाचं हे राशी भविष्य. आपल्या सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, धनदायी जावो ही प्रभू त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.